नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या घटकामध्ये समसंबंध आपल्याला या आकृतीमध्ये असलेला पाहायचा आहे आणि <clears throat> समसंबंध आपण ज्या आकृत्यामध्ये पाहत आहोत, समसंबंध म्हणजे काय आणि समसंबंध कशा पद्धतीने असतो हे आपण पाहूया. तर प्रश्न क्रमांक 38 समसंबंध या घटकातील यापासून आपण सुरुवात करणार आहोत. तर यामध्ये पंचकोनामध्ये त्रिकोण आहे आणि या ठिकाणी चौकोनामध्ये त्रिकोण, परंतु तो उलटी आकृती म्हणजे पाण्यातली आकृतीप्रमाणे आकृती दिलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या याच्यामध्ये आपल्याला चौकोन आणि पंचकोन दिसत आहे. म्हणजे या ठिकाणी एक बाजू चौकोनाची कमी झाली तर तो त्रिकोण होईल आणि पंचकोन हा उलटा दिसेल पाण्यातल्या आकृतीसारखा, म्हणजे 180 अंशातून वळेल आणि त्या आकृतीनुसार समसंबंधानुसार पर्याय क्रमांक सी हे हा बरोबर पर्याय. त्यानंतर प्रश्न क्रमांक 39 मध्ये आपल्याला ही जी आकृती पहिली आहे ती 45 अंशामध्ये सरकलेली आपल्याला दिसते. म्हणजे ही आकृती जर 45 अंशामध्ये सरकली तर ही बाजू खालच्या दिशेला, अशी बाजू यांची खालची खालची होईल आणि ती 45 अंशामध्ये सगळं संपूर्ण आकृती फिरेल आणि त्यानुसार पर्याय क्रमांक बी जे आहे ती आपल्याला उत्तर आकृती मिळेल. त्यानंतर आपण प्रश्न क्रमांक 40 पाहूया. प्रश्न क्रमांक 40 मध्ये आपल्याला त्रिकोण ह्या जो बाण आहे तो वरच्या दिशेला, हा बाण खालच्या दिशेला, ही आकृती थोडीशी सरकलेली आणि बाणाची दिशा इकडं खाली आणि इकडं वर आहे, म्हणजेच ही आकृती सुद्धा थोडीशी सरकेल आणि ही जी खालची दिशा आहे बाणाची ती वर आणि वरची दिशा ही खाली येताना आपल्याला दिसून येईल. आणि यामध्ये हा जो वर्तुळ आहे त्याची खालची बाजू जी आहे ती रंगवलेली आपल्याला दिसून येईल आणि यावरून आपल्याला पर्याय क्रमांक ए हा जो पर्याय आहे तो योग्य पर्याय आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 41 यामध्ये आपल्याला एक वर्तुळाची आकृती आणि दोन रेषा या ठिकाणी दिसत आहेत. या ठिकाणी तीन रेषा आहेत. या ठिकाणी आयताची आकृती आणि दोन रेषा आहेत, म्हणजेच पुढच्या आकृतीमध्ये आयत आणि त्यामध्ये तीन रेषा आपल्याला दिसतील. तर दिलेल्या पर्यायामध्ये आकृती बी मध्ये ती आपल्याला दिसून येते. त्यानंतर पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक 42 मध्ये आपल्याला चौकोन दिसतोय आणि मग तो त्याचे चार भागामध्ये विभाजन केलेलं आपल्याला दिसून येतो. तर या ठिकाणी सुद्धा पुढच्या आकृतीमध्ये षटकोन आहे आणि या षटकोनाच्या विभागणी देखील आपल्याला झालेली पुढील आकृतीमध्ये दिसणं अपेक्षित आहे. म्हणजेच आपल्याला 6 भागामध्ये इथं चौकोनाचे 4 भाग केले म्हणजे षटकोनाचे 6 भाग झालेली आकृती आपल्याला पाहावी लागेल आणि ती आकृती आहे पर्याय क्रमांक सी मध्ये. या ठिकाणी वर्तुळ आणि त्याच्याशी संलग्न बाण दिसत आहे आणि दुसऱ्या आकृतीमध्ये ही जी आकृती आहे ही आकृती अशी फिरताना आपल्याला दिसते. म्हणजेच ही जी आकृती आहे ती आकृती आपल्याला 90 अंशामध्ये वळलेली दिसत आहे. म्हणजे ही आकृती जेव्हा 90 अंशामध्ये वळेल तेव्हा म्हणजेच ही आकृती या ठिकाणी अशा बाजूची ही झालेली आहे. म्हणजे ही जी आकृती आहे तर ही 90 अंशामध्ये जेव्हा वळेल तेव्हा आपल्याला ही आकृती अशा पद्धतीने म्हणजे ही बाजू इकडे जाईल आणि ही बाजू इकडे, म्हणजे पर्याय क्रमांक डी मध्ये आपल्याला ती आकृती दिसून येईल. त्यानंतर चौकोनामध्ये एक त्रिकोण आहे आणि तो जो त्रिकोण दाखवलेला आहे हा सर्व बाजूला या ठिकाणी संलग्न झालेला आहे, चिटकलेला आहे. तर याच्या उलट त्रिकोण आहे आणि हे चौकोन दाखवलेला आहे. या ठिकाणी त्रिकोणामध्ये वर्तुळ आहे, म्हणजेच पुढील आकृतीमध्ये आपल्याला या ठिकाणी पूर्ण असं वर्तुळ दिसेल आणि ते त्रिकोण दिसेल आणि त्रिकोणाचं हे जे टोक आहे ते आपल्याला याच बाजूला दिसेल. आणि सर्व आकृत्या पाहिल्यानंतर आपल्याला पर्याय क्रमांक बी ही जी आकृती आहे ती अतिशय योग्य वाटते आहे. त्यानंतर पुढील काही जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचा आपण आढावा घेऊया. यामध्ये प्रश्न क्रमांक 45, प्रश्न क्रमांक 45 मध्ये आपल्याला ही आकृती या भागामध्ये वळलेली आणि हे जे चिन्ह आहेत या चिन्हाची जी दिशा आहे ती दिशा म्हणजे या ठिकाणी हे जे चिन्ह आहे या ठिकाणी जाईल, हे इथे येईल, हे चिन्ह इकडे चाललं, हे चिन्ह वर चाललं, म्हणजे चिन्ह सुद्धा फिरताना आपल्याला दिसत आहे. आणि चौकोनामध्ये सुद्धा ही आकृती या बाजूची इकडे झाली म्हणजे ही आकृती या बाजूला होईल.
या आकृतीचा जसा आकार आपल्याला वळताना दिसत आहे, म्हणजे ही आकृती सुद्धा या बाजूला उजव्या बाजूला वळताना दिसेल आणि वळाल्यानंतर आपल्याला बाहेर ह्या ज्या बाजू आहेत ह्या बाजू आपल्याला इकडं दिसतील आणि समोरासमोरच्या बाजू होतील आणि हा आकार समोर वरी जाईल वजाबाकीचा आणि बेरजेचं चिन्ह जे आहे ते खाली येईल. आणि हे सर्व जेव्हा आपण आकार पाहिले त्यानुसार पर्याय क्रमांक सी मध्ये ते जो आकार आहे तो आपल्याला उत्तर आकृती म्हणजे समसंबंध आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 46 यामध्ये आपल्याला ती सरळ आहे त्या ठिकाणी उलट ती होईल, म्हणजे ही जी बाजू आहे ही बाजू आपल्याला वर जाताना दिसेल. हा जो कोपरा आपल्याला जो दिसत आहे तो खाली येईल, हा गोल या दोन्हीच्या मधात येईल आणि हे जे टोक आहे वर जाईल. आणि अशी जी आकृती आहे पर्याय आपण पूर्ण पाहिल्यानंतर पर्याय क्रमांक बी मध्ये आपल्याला ही जी आकृती आहे ती दिसत आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 47 कडे आपण जाऊ. 47 मध्ये ह्या ज्या रेषा आहेत आणि या दिशेला हा जो आकार आहे या दिशेला डावीकडे वळलेला आहे. पुढच्या याच्यामध्ये तो सरळ आहे, परंतु इथं सरळ हे जे रेषा आहेत त्या अशा पद्धतीने दाखवलेल्या आहेत आणि या खालचा जो आकार आहे हा जो आकार आहे असा वाकडा झालेला या ठिकाणी दाखवलेला आहे. मग पुढच्या आकृतीमध्ये आपल्याला अशा स्वरूपाची आकृती जी सरळ रेषा आहेत, आता समोर जी आकृती येईल त्या आकृतीमध्ये वरील जे वर्तुळ आहे ते या इकडलं उजवीकडे वळाल हा डावीकडे वळेल आणि अशा स्वरूपानं, आणि ही जी रेषा आहे ही वाकडी न होता अशी सरळ होईल आणि हा जो आकार आहे या आकृतीप्रमाणे हा आकार इकडं गेलेला आपल्याला थोडासा दिसून येईल, म्हणजेच पर्याय क्रमांक सी मध्ये आपल्याला तो आकार दिसून येतो. प्रश्न क्रमांक 48 कडे आपण जाऊया. यामध्ये पाण्यातल्या आकृतीप्रमाणे आकार या त्रिकोणाची पाण्यातली आकृती आपण जर पाहिली तर अशा पद्धतीने दिसेल. तर त्याच पद्धतीने या आकृतीची पाण्यातली आकृती आपण जर पाहिली तर ती पर्याय क्रमांक बी मध्ये आपल्याला दिसून येईल. प्रश्न क्रमांक 49 यामध्ये जे वर्तुळ, चौकोन आणि त्रिकोण जे आहे याच्या उलट मधल्या जी 2 नंबरची आकृती आपल्याला दिलेली ती चौकोन, त्यानंतर त्याच्यामधली जी 3 नंबरची आकृती आहे ती त्रिकोण आणि बाहेरची आकृती 1 नंबरची जी होती ती वर्तुळ आहे. फक्त या ठिकाणी फरक असा आहे की ज्या यामध्ये वर्तुळाच्या उभ्या रेषा आहेत आडव्या झाल्या, चौकोनाच्या आडव्या रेषा उभ्या झाल्या आणि त्रिकोणाच्या जी दिशा होती अशा तिरप्या होत्या, तर म्हणजे आपल्याला डावीकडून उजवीकडून डावीकडे होत्या, त्या डावीकडून उजवीकडे दिसत आहे. म्हणजे याच्यामध्ये ही जर आकृती पाहिली तर आपल्याला इथं आधी वर्तुळ, नंतर त्रिकोण आणि नंतर चौकोन येईल. परंतु वर्तुळाची उभी जी रेषा आहे ती आडवी होईल, त्रिकोणाची डावीकडून उजवीकडे होती ती उजवीकडून डावीकडे होईल आणि वर्तुळाच्या ज्या उभ्या आहेत त्या आपल्याला आडव्या रेषा दिसतील. या सर्व आकृत्या पाहिल्यानंतर पर्याय क्रमांक डी मध्ये आपल्याला तो आकार दिसतो. प्रश्न क्रमांक 50 कडे आपण जाऊया. यामध्ये काय दिलेले की हे लाऊडस्पीकर दिलेले, याचा जो आवाज आहे आपल्याला तो आवाज आपल्याला कानाद्वारे येतो आणि या ठिकाणी LED LCD म्हणजे दूरदर्शन संच TV दिलेली आहे समजा, तर त्याला ती कशाच्या सहाय्याने आपल्याला पाहता येईल, तर त्यासाठी डोळ्याच्या सहाय्याने आपण ते पाहतो. म्हणून पर्याय क्रमांक जे सी आहे ते या ठिकाणी उत्तराकृती आहे. या आकृतीमध्ये ही एक प्रश्न क्रमांक 51 मध्ये ही जी आकृती दिलेली याचा आकार इथं उलटा झाला आणि हे जे छोटे त्रिकोण आहे ते दोन बाजूला दोन झाले, म्हणजे या आकारामध्ये ही आकृती उलटी होईल आणि हे जे दोन त्रिकोण आहे दोन बाजूला दोन आपल्याला दिसून येतील आणि ते जर आपण पाहिले म्हणजे ते खालच्या बाजूला आपल्याला त्याची जी दिशा आहे इथं बदललेली नाही, म्हणून आकृती बी ही आपल्याला त्याचं उत्तर आकृती म्हणून मिळेल. तर या समसंबंध घटकामध्ये अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांनी लक्षपूर्वक सर्व आकृत्यांचे निरीक्षण केल्यास हा भाग सोडवणे सोपा जाईल. धन्यवाद.